नमस्कार, मी सुनीता. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुख समृद्धीचे व भरभराटीचे जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. गुढीपाडवा म्हटलं की सर्वांच्या घरात श्रीखंडपुरीचा बेत केला जातो. तर आज मी गुढीपाडवा स्पेशल महाराष्ट्रीयन थाळी बनवली आहे. या थाळीमध्ये व्हेज पुलाव, मलाईदार श्रीखंड, मस्त अशी बटाट्याची सुकी भाजी, टम्म फुगलेली खुसखुशीत पुरी व तळलेले पापड हे कॉम्बिनेशन खूप छान लागते. तर उद्या गुढीपाडवा आहे, तर ही मस्त अशी झटपट बनणारी चमचमीत थाळी नक्की बनवून बघा आणि रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. व तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण श्रीखंड बनवून घेऊया. तर मलाईदार श्रीखंड बनवण्यासाठी इथे मी चक्का घेतला आहे. तर हा चक्का मी 1 लिटर दुधापासून बनवून घेतला आहे आणि चक्का तुम्ही पाहू शकता, या चक्क्यातील सर्व पाणी निथळून गेले आहे. आता हा चक्का अशी एक गाळण घ्यायची आहे आणि या गाळणीवर हा चक्का काढून घ्यायचा आहे. हा सर्व चक्का गाळणीवर काढून घेतल्यानंतर इथे मी अर्धी वाटी ताज्या दुधावरची साय घेतली आहे. ही साय घालायची आहे. असं केलं म्हणजे काय होतं तर आपले श्रीखंड खायला खूप छान लागते. अगदी मलाई घातल्यामुळे राजभोग श्रीखंडासारखे हे श्रीखंड खाताना लागते. आता ही मलाई या चक्क्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि हा चक्का पूर्ण असा चमच्याने दाबून दाबून गाळून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मऊसर चक्का तयार होतो. सर्व चक्का गाळून घेतला आहे आणि हा चक्का मोजून घेतला आहे. तर हा चक्का 1 वाटी आहे. तर इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घालणार आहे. तुमचे दही जर आंबट असेल तर तुम्ही साखर 1 वाटी घाला. आता ही साखर या चक्क्यामध्ये अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्व साखर मिक्स करून झाल्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूटचे काप घेतले आहेत. तर इथे अक्रोडचे 1 चमचाभर बारीक काप करून घेतले आहेत. त्यानंतर 4-5 बदामचे तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर 4-5 काजूचे तुकडे करून घेतले आहेत आणि 4-5 पिस्त्याचे तुकडे करून घेतले आहेत. तर आता हे ड्रायफ्रूट आपल्याला या श्रीखंडामध्ये घालायचे आहेत. आपण मलाईदार राजभोग श्रीखंड बनवत आहोत, त्यामुळे असे ड्रायफ्रूटचे काप नक्की घाला. अर्धा चमचा जायफळ आणि वेलचीची पूड घेतली आहे. 4-5 केशरच्या काड्या अशा दुधामध्ये भिजवून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही खाण्याचा कलरसुद्धा घालू शकता.
आता हे सर्व पुन्हा एकदा या श्रीखंडामध्ये असे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि शक्यतो 1 2 3 मिनिट चमच्याने हे श्रीखंड छान फेटून घ्यायचे आहे. म्हणजे श्रीखंड अगदी मऊ लोण्यासारखे तयार होते आणि खाताना सुद्धा खूप सुंदर लागते. तर बघा, हे श्रीखंड छान असे मिक्स करून घेतले आहे आणि अतिशय सुंदर हे श्रीखंड तयार झाले आहे. आता हे श्रीखंड फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. तर आता इथे आपण मस्तपैकी व्हेज पुलाव बनवणार आहोत. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी इथे मी दावत राईस तांदूळ घेतला आहे. हा 1 वाटी तांदूळ आहे. तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आता हा तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असा भात बनवण्यापूर्वी जर तांदूळ धुवून ठेवला तर तांदूळ छान हलका फुलका होतो आणि भात छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. पुलाव बनवण्यासाठी प्रथम गॅसवर कुकर कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 4-5 चमचे तेल घालायचे आहे. तेल छान कडकडीत गरम झाले की 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलली की 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व मोहरी छान फुलून द्यायची आहे आणि त्यानंतर असा भरपूर चिरलेला कांदा घालायचा आहे. 2-3 हिरव्या मिरच्या तुकडे करून घालायचा आहे आणि हा कांदा व मिरच्या हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. कांदा भरपूर घातला म्हणजे आपला पुलाव खायला खूप सुंदर लागतो. 1 मिनिटभर कांदा भाजून झाला की 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. चमचा आले लसूण पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. त्यानंतर आता पाव चमचा हळद घालायची आहे. पुन्हा थोडंसं भाजून घ्यायचं आहे म्हणजे हळदीचा कच्चापणा निघून जातो. त्यानंतर आता इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. मटार घेतले आहे, फ्लावर घेतला आहे, एक शिमला मिरची उभी चिरून घेतली आहे, एक बटाटा उभा चिरून घेतला आहे. आता या भाज्या या कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि या भाज्या या मसाल्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता 1 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे, 1 चमचा गरम मसाला घालणार आहे. हा गरम मसाला मी घरी बनवलेला गरम मसाला आहे. पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे या मसाल्याचा फ्लेवर भाज्यांना सुद्धा खूप छान उतरतो आणि आपला मसाले भात खायला खूप छान लागतो. आता एक टोमॅटो उभा चिरून घ्यायचा आहे आणि आता मीडियम गॅसवर या भाज्या आपल्याला 2 मिनिट अशा छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. या भाज्या 2 मिनिट मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर आता आपण जे सुरुवातीला तांदूळ धुवून ठेवले होते हे तांदूळ घालायचे आहेत.
त्यानंतर आता इथे मी 1.5 चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला आणि थोडंसं याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचे आहे. साजूक तूप नक्की घाला, म्हणजे आपली व्हेज बिर्याणी खायला खूपच सुंदर लागते. त्यानंतर आता मुठभर कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर काडासहित बारीक चिरून घेतली आहे. अशी काडासहित कोथिंबीर बारीक चिरून घेतली म्हणजे काडामध्ये खूप छान फ्लेवर असतं आणि त्यामुळे आपल्या भाताला कोथिंबीरीचा छान वास येतो. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने पाणी घालायचे आहे. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतले होते तर 2 वाटी पाणी घालणार आहे. आणि आता हे असं छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचे झाकण लावून मीडियम गॅसवर 1 शिटी करून घ्यायची आहे. 1 शिटी झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाला आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. तरी ते तुम्ही पाहू शकता आपला भात मस्त असा शिजला आहे आणि छान मोकळा सुटसुटीत तयार झाला आहे. आता या भातावर पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि बघा मस्त असा आपला इथे व्हेज पुलाव तयार झाला आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि 2-3 चमचे तेल घालायचे आहे. तेल कडकडीत गरम झाले की 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलून द्यायची आहे म्हणजे बटाट्याच्या भाजीला फ्लेवर छान येतो. पाऊण चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व मोहरी छान फुलली की खूप सारा असा कांदा चिरलेला घालायचा आहे आणि कांदा रफली चिरायचा आहे. 5-6 कढीपत्त्याची पाने घालायची आहे आणि आपल्याला हा कांदा 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. कांदा असा रफली चिरून घातला की बटाट्याची भाजी खाताना खूप छान लागते. 2 मिनिट कांदा भाजून झाल्यानंतर आले, लसूण आणि हिरव्या मिरच्याची 2 चमचे पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा हा मसाला 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. मसाला छान भाजून झाला की पाव चमचा हळद घालायची आहे. हळद थोडी जास्तच घालायची आहे म्हणजे बटाट्याला छान पिवळा कलर येतो आणि बटाटा दिसायला सुद्धा सुंदर दिसतो आणि खातानाही छान लागतो. त्यानंतर इथे मी 4 बटाटे शिजवून फोडी करून घेतले आहेत. आता फुल भरून 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि आता फुल गॅसवरच आपल्याला ही भाजी 2-3 मिनिट परतून घ्यायची आहे. श्रीखंड, पुरी आणि बटाट्याची भाजी हे कॉम्बिनेशन खूप सुंदर लागते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. भाजी अशी 2-3 मिनिट किंवा भाजीचा छान वास येईपर्यंत परतून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही कोथिंबीर या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
तर इथे आपली मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपली पुरी बनवायची राहिली आहे, तर आपण पुरीसाठी कणिक भिजवूया. पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यानंतर 2 चमचे लहान रवा घेतला आहे. रवा 0 साईजचा घ्यायचा आहे, म्हणजे कणकेमध्ये रवा पटकन भिजला जातो आणि रव्यामुळे आपल्या पुऱ्या खूप खुसखुशीत होतात आणि टम्म फुगतातही. त्यानंतर 1 चमचा साखर घेतली आहे. साखरेमुळे पुऱ्यांना कलर सुंदर येतो. 1 चमचा मीठ घालायचे आहे आणि हे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता 2 चमचे तेल कडकडीत गरम करून कोमट करून घेतले आहे, हे घालायचे आहे. तेलामुळे पुऱ्या खुसखुशीतही होतात आणि खायला सुंदर लागतात. आता या पिठाच्या कणाकणाला हे तेल लागले पाहिजे, यासाठी हे पीठ पुन्हा आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं चोळून चोळून मिक्स करायचं आहे. आता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला या पिठाची छान घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. कणिक घट्ट मळायची आहे, म्हणजे पुऱ्या मऊ होत नाहीत, खुसखुशीत होतात आणि टम्म फुगलेल्या राहतात. अशी कणिक मळून झाल्यानंतर याला जोर देऊन असं रगडून रगडून 2 मिनिटभर कणिक पुन्हा मळून घ्यायची आहे. तर बघा, अशी ही कणिक 2 मिनिटे जोर लावून लावून छान अशी मळून घेतली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता ही कणिक अशी छान घट्ट मळून घेतली आहे. आता झाकण ठेवून या कणकेला 5 मिनिटासाठी भिजत ठेवायची आहे. 5 मिनिट कणिक भिजल्यानंतर पुन्हा याला 1 मिनिटभर असं छान मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याच्यातील असे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहेत. तर मी इथे पेढ्या एवढे गोळे बनवणार आहे. तर मी इथे काही गोळे बनवून घेतले आहेत आणि आता आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पीठ लावून सुद्धा पुऱ्या लाटू शकता, पण मी सांगेन पीठ लावून पुऱ्या लाटू नका आणि पुऱ्या अशा एकाच दिशेने लाटून घ्या. तर बघा, या पद्धतीने मी अशी पुरी लाटून घेतली आहे. आता या पुऱ्या ताटावर ठेवून द्यायच्या आहेत. अशी कणिक छान घट्ट मळली आणि जोर लावून मळली की पुऱ्या लाटताना पीठ लावायची गरज लागत नाही. आणि अशी एकदा लाटली की अशी पुरी उचलून पुन्हा पोळपाटावर ठेवली की ती चिकटत नाही. तर अशा पद्धतीने मी माझ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर बघा, पुऱ्या तळून घेण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि ज्या दिशेने आपण पुरी लाटली होती त्या दिशेने हे पुरी तेलात सोडायचे आहे. आणि आता अशी फुल गॅसवरच ही पुरी भाजून घ्यायची आहे. तर बघा, अतिशय सुंदर टम्म आपली पुरी फुगली आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही पुरी तळून घ्यायची आहे. फुल गॅसवर पुरी तळली की पुरी जास्त तेल पित नाही आणि पुरी छान खुसखुशीत होते, पुरी मऊ पडत नाही. तर बघा, तुम्ही पाहू शकता या पुरीला अतिशय छान सोनेरी कलर आला आहे आणि मस्त अशी पुरी टम्म फुगली आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पुरी तळून दाखवते.
तर फ्रेंड्स, मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर बघा, आपली ही सुद्धा पुरी किती सुंदर फुगली आहे. तर बघा, अतिशय रुचकर आणि झटपट बनणारी मस्त अशी मी तुम्हाला ही थाळी बनवून दाखवली आहे. आणि या थाळीचे कॉम्बिनेशन एवढे सुंदर लागते की तुम्ही या पुरीसोबत बटाट्याची भाजी, श्रीखंड खाल्ले तर अप्रतिम चव येते. आणि त्यासोबत पापडसुद्धा तोंडी लावण्यासाठी तळून घेतला आहे. मस्त असा व्हेज पुलावसुद्धा बनवला आहे. आणि या पुऱ्यासुद्धा पहा, अतिशय सुंदर टमटमीत फुगलेल्या जशाच्या तशा राहिल्या आहेत. या पुऱ्या तुम्ही 2 दिवस जरी ठेवल्या तरी अशाच टम्म फुगलेल्या राहतील. तर अशी झटपट बनणारी थाळी या पाडव्याला नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.